शांतिगिरी महाराजांच्या भेटीच्या नंतर भाजप कार्यालयामध्ये गिरीष महाजन यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. भाजपच्या सोबतच शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी सुद्धा या बैठकीला हजर असल्याचं कळतंय. तर ही महत्त्वाची अपडेट आपण नाशिकमधून बघतोय. शांतिगिरी महाराज हे खरं तर युतीकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते आणि यानंतर त्यांचं एक मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा पार पडलेलं होतं. अपक्ष असा अर्ज सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. तर यांची भेट खरं तर गिरीष महाजन यांनी घेतली आणि त्यानंतर गिरीष महाजन यांची बैठक आता सुरू असल्याचं कळतंय. नाशिकमधला महायुतीचा उमेदवार अद्यापही ठरलेला नाहीये, मात्र सध्या भाजपसोबतच शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी हे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. गिरीष महाजन हे या बैठकीचं नेतृत्व करणार असल्याचं कळतंय. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी याविषयीचे अपडेट देत आहेत. किरण, काय घडतंय? अद्यापही नाशिकचा तिढा सुटत नाहीये. एकीकडे शांतिगिरी महाराज हे महायुतीकडून इच्छुक होते, दुसरीकडे गिरीष महाजन यांच्यासोबत त्यांनी भेट घेतली, बैठक झाली आणि आता गिरीष महाजन यांची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे.
यामिनी, खरं म्हणजे नाशिकच्या उमेदवारीचं संकट काही केल्या दूर होत नाहीये आणि अशी सर्व परिस्थिती असताना भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीष महाजन हे नाशिक दौऱ्यावर अचानक आलेले आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर मोठ्या भेटीगाठी आता सध्याच्या घडीला सुरू आहे.
हो.
स्वामी शांतिगिरी महाराज यांचं शिष्टमंडळ सुरुवातीला मंत्री गिरीष महाजन यांच्या भेटीसाठी गेलं होतं आणि त्यानंतर लागलीच गिरीष महाजन हे चांदवडच्या एका दौऱ्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी बसचा अपघात झाला होता, त्या रुग्णांच्या भेटीसाठी गेले आणि त्यानंतर थेट ते ओझर येथे स्वाती शांतिगिरी महाराजांचं जे आश्रम आहे त्या आश्रमामध्ये गेले होते. बंद दाराआड स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यानंतर गिरीष महाजन हे भाजप कार्यालयामध्ये आलेत. या ठिकाणी भाजप पदाधिकारी यांच्यासोबतच शिवसेना शिंदेंची यांचे पदाधिकारी देखील उपस्थित आहे, त्यांच्यासोबत देखील बैठक सुरू आहे आणि ही बैठक सुरू असतानाच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. त्यामुळे एकूणच गिरीष महाजन यांच्या उपस्थितीमध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे आणि त्यामुळे आता नाशिकच्या उमेदवारीचा जो पेच निर्माण झालाय, जो तिढा आहे तो आजच्या दिवशी सुटेल का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बरं,
यामिनी.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.